Shailputri माता ही पर्वतराज हिमालय यांची कन्या असल्याने तिला शैलपुत्री हे नाव मिळालं. मित्रांनो, शैलपुत्री देवीचा विवाह भगवान शंकर यांच्या सोबत झाला होता, ज्याविषयीची कथा आपल्या पुराणात सांगितली गेली आहे. ज्यानुसार शैलपुत्री देवी तिच्या पूर्वजन्मी राजा दक्ष यांची कन्या होती, जिचं नाव सती होतं. सतीचा विवाह भगवान शंकर यांच्यासोबत झाला होता. एकदा सतीचे पिता राजा दक्ष यांनी मोठा यज्ञ करण्याचं ठरवलं होतं, ज्यासाठी त्यांनी सर्व देवी देवतांना निमंत्रण दिलं होतं. परंतु भगवान शंकर यांना निमंत्रण आलं नव्हतं. यज्ञाचं समजताच सती निमंत्रण न मिळताही जाण्यास इच्छुक होती. तिने आपली ही इच्छा शंकरांना बोलून दाखवली. यावर शंकर म्हणाले, काही कारणास्तव आपल्याला निमंत्रण दिलं गेलं नसावं, तेव्हा निमंत्रण न मिळता तिथे जाणं उचित नव्हे. पण सतीनी आपला आग्रह सोडला नाही. तेव्हा भगवान शंकर यांनी शेवटी तिला जाण्याची परवानगी दिली. सती आनंदात यज्ञाकरिता आपल्या वडिलांकडे गेली, पण तिकडे पोहोचताच तिच्या लक्षात आलं की तिथे कोणीही तिच्याशी नीट बोलण्यास तयार नव्हतं. एवढंच काय तर कोण तिच्याकडे नीट लक्षही देत नव्हतं. सगळ्यांच्या वागण्यात तिच्या व तिच्या पतीविषयी तिरस्काराची भावना होती. एवढंच नव्हे तर राजा दक्ष यांनी शंकरासाठी अपमानकारक शब्दही वापरले. हे सर्व पाहून सती अतिशय दुःखी झाली आणि इथे येण्याचा तिला पश्चाताप झाला व रागाच्या भरात तिने यज्ञ कुंडातील अग्नीत उडी मारून आपला प्राण त्यागला. ही दुःखद बातमी शंकराला मिळताच तो खूप क्रोधित झाला व राजा दक्ष यांचा यज्ञ त्यांनी उद्ध्वस्त करून टाकला. योगाग्नीत स्वतःला भस्म करून सतीनी पुढील जन्म शैलराज हिमालय यांच्या कन्येच्या रूपात घेतला, ज्यामुळे तिला शैलपुत्री या नावाने ओळखलं जाऊ लागलं. या रूपात देखील तिचा विवाह पुन्हा भगवान शंकर यांच्या सोबत झाला. तर ही होती शैलपुत्री देवीची कथा.